सापनई ते दहिफळ कायमच या रस्त्याची दुरावस्था. भला मोठा बाजार दहिफळ या गावात भरतो. विशेष बाब अशी आहे की पाठीमागेही आमदार होऊन गेले, पण त्या आमदारांना कधी हा रस्ता दिसलाच नाही. आता अनेक गावामध्ये जाऊन अनेक मोठ्या मोठ्या घोषणा करणारे भावी आमदार यांनासुद्धा हा रस्ता दिसत नाही किंवा कुणाच्याही अजेंड्यामध्ये असे गावागावामध्ये जोडणारे रस्ते येतच नाहीत. भूलथापा देणं हे त्यांचं रोजचं जरी काम असलं तरी सापनई आणि दहिफळ आणि ह्या रस्त्यावरून जाणारे जोडणारे जेवढ्या गावातील लोक आहेत त्या लोकांनासुद्धा याच लोकांच्या मागं पळत असताना बघितलं तर अजब वाटतं. एवढ्या दुरावस्थेमध्ये हे लोक जातात. या ठिकाणी अनेक रुग्ण या रस्त्यामुळे दगावलेले आहेत, पण तेच लोक हाच आमदार पाहिजे, तो आमदार नको आहे, तोच आला पाहिजे, आज त्यांच्या गाड्याच्या पाठीमागं पळत असताना आम्ही बघितलं. म्हणजे माणुसकी जिवंत आहे काय, हा प्रश्न मात्र आजही या ठिकाणी उभा आहे की सापनई आणि दहिफळ ह्या दोन्ही गावच्या लोकांना तरी किमान या रोडनं रोजच यायचं आहे, मग या रस्त्याबद्दल त्यांना त्याच्याबद्दल काही वाटत नसेल काय? एवढी वाईट अवस्था माणसाची असेल. ही प्रचाराची गाडी बघा, कुठल्या तरी पक्षाची असेलच कदाचित. या दोन गावची लोक यावर कधी विचार करणार आहेत काय?